काय सांगू बाई मला मोबाईल सुटना, कसं सांगू बाई मला मोबाईल सुटना. मम्मीचं व्हॉट्सअप, तिचं ते स्टेटस, पप्पाचं फेसबुक, यूट्यूबचं नाटक, दोघांच्याही अंगठ्याला आराम मिळना. काय सांगू बाई मला मोबाईल सुटना. गेमचं ते व्यसन, ब्लॉगचं ते टशन, इन्स्टाचा कर, रीलचा तो भडीमार, गर्दीत सगळ्यांच्या मला अभ्यास दिसना. काय सांगू राणी मला मोबाईल सुटना. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून इयत्ता चौथी ब आपल्या समोर सहर्ष सादर करत आहे एक छोटस नाटुकलं, मोबाईलची नशा आणि माणसाची दशा. मोबाईलची नशा आणि माणसाची दशा.
मला ओळखलं? मीच तो, मीच तो तुमचं सर्वांचं जीवन व्यापून टाकणारा, झोपताना, उठताना, नाचताना, खेळताना, जेवताना, नवे नवे संडासात सुद्धा जाताना तुम्हाला लागणारा तुमचा हवा हवासा मोबाईल. बोलणं, पत्र, games, radio, video, T V, camera, torch, internet, घड्याळ, नकाशा, डायरी, कॅल्क्युलेटर, कॉम्प्युटर. अजूनही कितीतरी माझ्या एकट्यात सामावलेले आहे. मी माझ्या उपयोगाने तुमचा सगळ्यांचा लाडका आवडता झालो आणि तुम्हाला मदत करू लागलो आणि बघता बघता तुमच्या सर्वांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झालो. इतका अविभाज्य की तुम्हाला माझं व्यसन कधी लागलं हे तुमचं तुम्हालाही कळलं नाही. हे व्यसन किती भयंकर पाहायचंय, पहा तर मग.
बाबा बाबा, उद्या माझी एक्झाम आहे, मला हा प्रश्न समजला नाही, सांगा ना.
अरे बाळा, मी ऑफिसचं काम करतोय ना, जाऊन आईला विचार की.
आई, आई, मला हा प्रश्न समजला नाही, सांग ना. अगं अगं मी रील्स बनवते ना, जा जा तुझ्या बाबांना विचार.
बाबा बाबा सांगा ना. जा जाऊन आईला विचार.
आई आई, सांग ना ग. अगं हे घे मोबाईल आणि त्याच्यातून शोध.
Google, YouTube, WhatsApp, Instagram, Facebook, TikTok, Free Fire. अरे बाळा, तू असं काय करतेस? ए शांभवी, इकडे ये. ही बघ कशी करीती.
अगं बाई, हिला काय झालं? चला हिला डॉक्टरकडे घेऊन जाऊ.
चल.
सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची. हा हॅलो, काय म्हणता? खरं काय पळून गेली? र ग ग ग ग ग या फेसबुक व्हॉट्सअपने ना फार वाटतुळ गेले. ओ पाटील, आवाज तिथे घ्या. हा जाऊन जाऊन. सर्वांगी सुंदर.
चला वराडी, चला वराडी मंडळी, लवकर वधूवरांना स्टेजवर यायचंय. आंबेगाव तालुक्यात लग्न मुहूर्तावर लागतं. ततरन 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 ततरन.
स्वस्ति श्री गजनायकं गजमुखं. हा हॅलो, मोरेश्वरम वास्तुशांती का सेतीराम एकावन्न हजारात फर्स्ट क्लास बल्लाळो. अहो फायनल म्हणजे फायनल. मुरुडम विनायकमहं. शुभमंगल सावधान आरवाजवा.
ततरन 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 ततरन.
अरे आओ नवरदेव नवरी बाई, आओ एकमेकाला हात तरी घाला. चला सप्तपदीला उभे राहा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः. ओम द्वितीय सप्तपदी भवः.
हॅलो, काय वरात वरात बिरात काय नसते आमच्याकड. कशाला लोकांची पोरांना वाईट सवयी लावायच्या?
ओ नवरदेव, अहो सप्तपदी घाला. ओम द्वितीय सप्तपदी भवः. ओम तृतीय सप्तपदी भवः.
हॅलो, तू लग्नाला का नाही आली?
आओ नवरी बाई, सप्तपदी पूर्ण करा. ओम चतुर्थ. हा हॅलो, हा सत्यनारायणची महापूजा का? अकरा हजार एकशे अकरा रुपया.
उरकून टाकू.
ओ काका, आमचं काय अर्धच लगीन लाविता का आता?
हा थांबा, हा मला आता जरा लग्न आहे, तुम्हाला नंतर फोन करतो. ओम पंचमम सप्तपदी भवः, ओम षष्ठम सप्तपदी भवः, ओम सप्तपदी भवः. हा हॅलो बट्ट्या, काय करतो रे?
हा हॅलो, काय म्हणतो रे? अरे गाडी आवाज नाही येत. ठेव फोन.
ओय धन्या, अरे इकडे ये, इकडे बघ काय झालंय. ऍक्सिडेंट बिक्सिडेंट झालंय का काय? चल बरं बघू. हा चल चल. अयो याच्यात हात मोडलाय, अयो याच्यात तंगडं मोडली. चल याला दवाखान्यात नेऊ. अरे थांब, एक सेल्फी तर काढू दे. मग थांब, मला पण सेल्फी काढू दे.
अरे आमची मदत तर करा.
मी सोडतो इंस्टाला, मी सोडतो फेसबुकला. अरे गुरुच्या पाटलाच्या घरी मटण खायला जायचं होतं ना, नाही तर जाई ना खपून. अयो जाऊ का नका मटण, जाऊ का नका मटण, जाऊ दे मरू दे, मटणच खा तू.
अरे आमची मदत तर करा. आता मलाच ॲम्ब्युलन्सला फोन करायला लागेल. एक शून्य आठ. हॅलो ॲम्ब्युलन्स, आम्ही दोघं तिघांना चौकात उलटलं, लवकर या.
ओय उचला रे यांना. डॉक्टर, ओ डॉक्टर, इकडे पेशंट आले.
डॉक्टर, माझा हात मोडलाय.
डॉक्टर, माझं तंगडं मोडलंय आणि डोक्याला दुखतंय. या पेशंटला माझ्या असिस्टंट कडे घेऊन जा, मी या पेशंटला पाहतो. हा हॅलो, तुम्हाला एकदा सांगितलं ना, चार लाख म्हणजे चार लाख, एक जास्त एक कमी नाही. चार लाख म्हणजे चार लाखच.
डॉक्टर,
ए, तुला लय येतंय काय मग? जा तुझं बस. ऑपरेशनचे चार लाख म्हणजे चार लाखच होतील. ठेवा फोन आणि परत फोन करू नका.
Doctor,
I am sorry.
वरती वरती. लई चांगलं होतं रे बाबा, लई घोडी बैलांचा नाद होता रे तुला, लई पार्ट्या द्यायचं रे. डॉक्टर, तुझ्या मोबाईलच्या नादात माझा इथं मित्र गेला. डॉक्टर, ए डॉक्टर.
हा हॅलो, काय म्हणती? माझा मित्र रमी सर्कल मध्ये हरला. अरे अरे अरे,
फार या मोबाईल मध्ये असणारे रेमी सरकारने फार वाटोळं केलंय.
ओय अभिराज, इथं काय झालंय?
अरे थांब, आलो. हा, तुला नंतर करतो.
ओय, उचला रे याला. राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. काय म्हणती? भाजीपाला आणू? अगं मी कामात आहे, तूच आण. अगं अगं अगं, आणतो आणतो. ओय अभिराज, इथं काय झालंय? तुझं काय चाललंय? हा हा, आलो आलो, ठेवू का? राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. धन्यवाद मंडळी.
मोबाईलची नशा माणसाची दशा या नाटकाचे सहप्रायोजक आहेत Kokane associates and legal consultant चे प्रोप्रायटर ॲडव्होकेट मंगेश कोकणे व आदित्य कृषी उद्योग मंचरचे प्रोप्रायटर मान्य प्रवीण शेठ आजा. आपले जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पिंपळगाव खडकीच्या वतीने हार्दिक आभार, मनपूर्वक धन्यवाद.